नमस्कार मित्रांनो, आजचा आमचा गाजचा ब्लॉगचा असं बेती का गावाकडे मस्तपैकी चुलीवरलं गावरान चिकन मस्तपैकी मथरी आहे ना मसाला वाटी ती.
हा उन्हाकडे वावर
हे बघा बंग
जाणे म्हणून काय करतं आपल्याला ते म्हणे त्याला सांगून सांगून त्याला कटाळा आला म्हणे.
हे प्रांजल आमची दूध पिती,
ते माकडाचा माणूस
प्रांजल दूध पिती. आणि Shubhangi मॅडम, Shubhangi मॅडम तुमची इथं काहीतरी काळं पांढरं करून राहिली.
आपलं काय वाटत होत
पकडा या ना.
आपलं काय वाटत त्यांनी त्यांनी ते दोन तीन पाईपलाईन केली.
काय करते बघ रे, दाखव सगळ्यांना काय नियोजन आहे.
चुलीवरलं मटण.
नाही आपण आपलं जोडलेलं आहे ते काय त्याच्या वावरात आपलं काय काय करतं आपल्याला.
एक नंबर बेत होणार आहे, दाखवतो तुम्हाला काय विषय होतोय पुढं. काय नो
काय नका नको.
काय अडचण नाही, तुम्हाला दाखवतो काय नियोजन.
पुन्हा निघायचं पाणी ते पाणी आहे ना आगामी पाणी इकडून पाणी पाणी येतं काय येतं.
चला काय काय मसालेच काय काय नियोजन आहे.
मग तिथं काय पाणी आलं नाही.
चिकन धुतलं पहिल्यांदा
मी
हम्म
मस्त.
दोन तास ते खड्डं कोरडं घेतलं मग बुजून
आता कांदा टाकलाय, तेल टाकलंय
हम्म
टाकलेलं ते.
आणि आता मस्त
बोल बोल बोल.
कोथिंबीर आणि लसूण वाटून घ्यायचं.
काय पाहता राव आम्हाला कोणी रुपये नाही. आम्ही आमच्या पदर जातो पेट्रोल टाकीतो.
मस्त चिकन मध्ये ते मिक्स करायचं आणि शिजवायचं.
हा
हम्म
शिजवून घेतलं की मग पुढची प्रोसेस.
काय काय आम्ही आमच्या पदर पेट्रोल टाकीतो जातो तिथं आम्हाला कोणी रुपये नाही ना.
हे पप्पाचं काहीतरी वेगळंच कुटारा चालू आहे फोनचा.
काय ना त्याला त्याला ते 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 ठेवून मग फोन उठतो राव वा वाघ
हे बघा स्पेशल स्पेशल गावरान असं मसाला पाट्यावर वाटून घाटून.
म्हणून टाकले
इथं प्रांजलचं काय चालू आहे प्रांजल तो
सामान
मटण खायचंय.
काय खायचं काय खायचं?
आणायला लावलं सामान टाकलं.
मटण म्हण ना.
हे बघा मस्त पैकी
हा ते त्याची पाईपलाईन पक्की झालेली त्याची नाही
चालू आहे. दाखवतो पुढं काय होतंय तुम्हाला. चला ते बघा हे पाणी
फक्त अर्धा टप्पा टाकला त्याच्यात. नाही नाही ते नाही बुजील आता ते बुंड्या बुजील.
छान वाटतंय.
म्हणजे कसं आहे आता आम्हाला बघा लागत ना म्हणजे काय ताबडतोब बुजलं तर परत झालं तर पुन्हा उघडा लागेल.
कसं जबर आहे का नाही. आहा आहा मटन मटन मटणाचा रस्सा
त्याच्यामुळे आम्ही दोन दोन दिवस त्याला तसंच होत असतो. हा अहो ते नांगराला होय तिथं त्यांनी लय पाणी निघालं जवळ तीन तास त्यांच्या त्या वीस त्या पाईपलाईनचं पाणी निघालं होतं बरं का.
हो मग मोबाईल द्या ना.
पण तिथं बरंच वन.
कर ना.
कसं आहे मम्मा मटन?
कसं झालं सांग ना.
कसं आहे?
छान लागत बाई. कसं झालं सांग ना.
छान आहे, छान आहे मटन,
फोटो काढ असं कर ना. कसं झालं म्हण.
छान आहे का?
आहे नाही का म्हणतो. छान आहे का म्हण ना. कसं झालं सांग ना. छान आहे म्हणा.
आता मस्त असा गरगरीत मस्त चिकनला ताव दिलेला आहे. हे तर मसाला बाकी आहे, इथं बायको आहे, हे इथं चिकन आहे.
जा.
मस्त असं जबर बेत चालू. पिवळं भेटन आपल्याला, येईन थोडं वाटायला आपल्या.
घेऊन या.
पप्पांचं काय गहू चेक चाळायचं काम चालू आहे. बघा मस्त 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 मटण. इथं मस्त बायकोनी ताव दिलेलं मटण दिलंय आपल्याला. हा
दाखवा ना इथं कोणाचं.
हे काय चालू आहे इथं?
चालू आहे का?
हे बघ इथं बायको म्हणते तिकडे दाखवा मी काय करते. हे बघा कसं जबरदस्त आहे.
मस्त असं सुक्क मटण पिवळं.
पहा इथं मी कसं आहे पहा नाही का तो थोडं मी टाकत आहे.
कारण सहा महिन्यात होणार आहे मी आता मेकअप आर्टिस्ट हॅशटॅग सक्सेसफुल. पायी
बाई त्या उशीर कुठं असतो का दौरा?
बाई, माझं आधीच क्लिअर होतं, मी त्याला सांगितलं होतं, मी तुझी नाही झाले ना तर कोणाचीच नाही होणार. पण याचा अर्थ असा होता, जर मी त्याची झाले ना तर मी सर्वांचीच होणार. मग आधीच आपलं क्लिअर असतं होतं सर्व.
बाई शूटिंग चालूच आहे. हे बघा झालं मटण, आता मस्त जेवायचंय. कसं झालंय बघा मित्रांनो, एकदम मस्त. तरी सुटन, कारण का गावाकडं काळ्या काळ्या मसाल्यातलं असतं ना, त्यामुळे तरी काही सुटायचा चान्स नाहीये. पण सुटली तर सुटली आहे. बघा हे मटण झालंय मस्त, इथं टॉस लावलाय, आता इथंच जेवणार. आणि हे बघा.
भूक नंतर कधी भागवता येईल, आपण आधी पोटाची भूक भागवू असं ठरवलं आणि पोहोचलो नगरचे फेमस मारुतीराव मिसळवाले यांच्या नव्याने सुरू झालेल्या.